70-80%. ठीक आहे.
काय म्हटलं?
तुम्हाला जे अभ्यास करून देतो म्हटलं ते एक्झाम मध्ये येतं म्हटलं तुम्हाला.
नाही, मग तर क्लासेसमध्ये पण देतात ना तसं. तुम्ही तुमची काय असं हे काय वेगळी फी आहे का?
हो, वेगळी फी आहे सर आमची.
किती फी राहील?
आमची भरपूर आहे फी ना, लाखात फी असते सर आमची.
लाखात नाही, म्हणजे तुम्ही क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड करणार आहे की काय करणार आहे?
आम्ही सर 70 ते 80% एक टाईपचं क्वेश्चन आणि क्वेश्चनच प्रोव्हाइड करणार आहोत समजा.
आणि येतील याची गॅरंटी कशी मग? आले नाही तर?
आले नाही तर ऐका ना सर, तर तुम्हाला आधी पेमेंट नाही द्यायचं आहे. तुम्हाला अभ्यास करून देणार आम्ही.
हां.
तुम्ही पेपर द्या, तुम्हाला पेपरात समजून जाणार की आम्ही जे क्वेश्चन दिले ते आले की नाही आले. ठीक आहे.
म्हणजे
त्याच्यानंतर तुम्हाला ऐका ना, जसं एक्झाम दिली तुम्हाला कळणार की आमचे क्वेश्चन आले की नाही आले.
हां.
ठीक आहे. त्याच्यानंतर आन्सर की येणार. त्याच्यानंतर तुम्हाला समजणार की तुम्ही त्याच्यापैकी किती सोडवलं, किती तुमचे बरोबर आहे ना चुकले आहे. ठीक आहे.
हो.
तर आन्सर की आल्याच्या नंतर तुम्हाला 30% पेमेंट जमा करायचं आहे.
ओके, ठीक आहे. म्हणजे नंतर, सध्या पहिले काहीच पेमेंट नाही करायचं आहे ना?
हां, हो ना, पहिले काहीच नाही करायचं आहे. त्याच्यानंतर मग सेम त्याच्यामध्ये मेन्समध्ये पण तसंच होणार. एक्झाम आणि अभ्यास करून देणार, एक्झाम दिली, लिस्टमध्ये नाव लागलं तर बाकीचं पेमेंट जमा करायचं आहे.
आणि पेमेंट किती लागणार आहे? चार्जेस किती असतील?
चार्जेस याचे सर, याचे ग्रुप बीचे 45 लॅक आणि याचे ग्रुप सीचे 35 lakh.
काय?
45 lakh, 35 lakh.
एका एक्झामचे?
हो, नाही, एका एक्झामचे नाही सर, पूर्ण आणि पूर्ण याचे ग्रुप बी आणि ग्रुप आणि सॉरी याचे कशाचे, ग्रुप बीचे म्हणजे प्री आणि मेन्सचे.
अरे, एवढ्या याच्यात तर डायरेक्ट क्वेश्चन पेपर देतात हो बा ते.
हो, तर सर तसाच टाईप आहे सर, आपण तसंच तेच देत आहो. सांगण्याचे उद्देश समजू शकता तुम्ही.
ओके. आणि पेपर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर द्यायचे आहे ना?
हो सर. हां, बघा, प्रिलियम एक्झाम झाल्याच्या नंतर आन्सर की आल्याच्या नंतर 30% जमा करायचं आहे. त्याच्यामध्ये 30% ते 10 ते 12 लाख रुपये होते सर.
ठीक आहे ना, चालते ना.
हो, ठीक आहे, बरोबर सर.
चालेल.
ओके, धन्यवाद सर.
तुम्ही सर्वांनी आत्ता आधीचा व्हिडिओ पाहिला असेल की कशा प्रकारे विद्यार्थ्यांना कॉल जात आहे आणि कॉलर म्हणतोय की 40 लाख रुपयाचा रेट आहे आणि तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षा गट ब चा पेपर प्रश्नपत्रिका तुम्हाला आम्ही आधीच पुरवू. जर असे जर प्रकार होत असतील तर हे खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे आयोगाने आणि प्रशासनाने सुद्धा, कारण की सध्याच्या काळात पेपर फुटीचे भरपूर प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येक पेपर हा फुटत आहे. विद्यार्थ्यांचा आयोगावर विश्वास आहे आणि अजूनही विद्यार्थ्यांचा आयोगावर विश्वास आहे आणि हा कधीही तडास जाणार नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे. याच्यामध्ये काही तथ्य नसेल पण तरीही हा विषय गांभीर्याने घेणे खूप गरजेचं आहे, कारण की सध्याच्या काळात काहीही होऊ शकतं. त्याच्यामुळे माझी आयोगाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या प्रकरणाची तुम्ही सखोल चौकशी करा. आम्ही पण या प्रकरणाच्या खोलवरपर्यंत जाणारच आहोत, याची आम्हीही तक्रार करणार आहोत आणि आयोगालाही हा व्हिडिओ आणि तक्रार देणार आहोत. आणि आम्ही आयोगाला व्हिडिओ हा पाठवला आहेच ऑलरेडी, तरीही आम्ही ह्याचा पाठपुरावा करू आणि शेवटपर्यंत जाऊ. विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही कुणीही हा प्रकार गांभीर्याने घेऊ नका आणि आपल्या अभ्यासाकडे फोकस करा, कारण साहजिक आहे, प्रामाणिक अभ्यास करणारा विद्यार्थी असले व्हिडिओ पाहून, या असल्या गोष्टी ऐकून कानास येऊन मेंटली डिस्टर्ब होतो, कारण की त्यांना माहीत आहे की किती हे पेपर फुटीचे प्रकरण होत आहेत, पण विद्यार्थ्यांचा आयोगावर पूर्ण विश्वास आहे. तर त्याच्यामुळे कुणीही हा विषय विद्यार्थ्यांनी मनास घेऊ नये, याची चौकशी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतच आहोत. याची सखोलपर्यंत जाऊ, ह्याच्यात काही तथ्य नसेल असं आम्हाला वाटते. त्याच्यामुळे तुम्हीही कुणीही सिरियस या घेऊ नका आणि अभ्यास करा, अभ्यासावर फोकस द्या, एवढीच तुम्हाला नम्र विनंती आहे.